अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता गुरुवारी तुम्ही महाराजांच्या सगळ्या नित्यसेवा करता, त्याचबरोबर काही उपाय करावे ज्याने तुमचे गुरुबळ मजबूत होते. त्यासाठी काय करावे तर गुरुवारी उंबऱ्याला न विसरता हळदीचे लेपन करावे. त्यामध्ये गोमूत्र असेल तर ते त्यात मिक्स करा, वापरा आणि लेपन करा. त्यावर रांगोळी काढावी, अवश्य काढा. लक्ष्मीची पावले काढा. न विसरता गुरुवारी तुळशीला जल अर्पण करताना कच्चं दूध अर्पण करावे, न तापवलेले कच्चे असावे. एकादशी असेल तर त्या दिवशी ते अवॉइड करा, जास्त नाही थोडंच करायचं आहे. दर गुरुवारी न चुकता दत्त मंदिर, स्वामी मठ, मंदिर किंवा केंद्र कुठे जाता तिथं पिवळी गोष्ट दान करा. तुम्ही नित्यसेवा करताय ना, त्याबरोबरच तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. त्यामुळे तुमचं गुरुबळ मजबूत होतं, तुमच्या आयुष्यातील संकटे तसेच दुःख दारिद्र्य नष्ट होतं. तसेच हे दान करताना पिवळा प्रसाद न्या, पिवळे वस्त्र गुरुवारी अवश्य परिधान करा. मंदिरात जाताना केळी न्या किंवा फुटाणे, चण्याची डाळ, गूळ यातील तुम्हाला जी वस्तू भेटेल ती तुम्ही घेऊन जा. केंद्रात गेला तर आरतीच्या आधी गेला तर सर्वांच्या मुखात तुमचा प्रसाद नक्की जाईल. त्यातील एखादे केळी फळ घरी घेऊन या आणि दान केल्यानंतर प्रसाद स्वरूपात आणि घरी सर्वांनी खा. हे तुम्ही कितीही गुरुवारी करा. गुरुवारी अन्नदान करावे, त्यामध्ये पिवळा भात, वडापाव, केळी, पिवळी मिठाई काहीही अन्नदान करा. अन्नदानच जास्तीत जास्त तुम्हाला पुण्य देईल, तुमचे प्रॉब्लेम सुटतील. समोरच्याला गरज आहे त्यालाच दान करावे, ते त्यांना उपयोगी येईल असेच दान करावे. जास्तीत जास्त अन्नदानच करावे, ह्याने तुमचे गुरुबळ नक्की मजबूत होते. तुमच्या नित्यसेवेत हे पण गरजेचे आहे. तुमच्या गुरूंची कृपा तुमच्यावर असणे खूप गरजेचे आहे. तुमचे गुरुबळ मजबूत असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे गुरुवारी न विसरता उंबऱ्याला लेपन करणे, तुळशीला जलाबरोबर दूध अर्पण करणे, तसेच रांगोळी काढणे, लक्ष्मीची पावले काढणे आणि मठात, केंद्रात, मंदिरात पिवळी गोष्ट नेणे, प्रसाद देणे, दान करणे किंवा एखाद्या गरिबाला अन्नदान करणे हे नित्य नियमाने करा. जो जोपर्यंत तुम्हाला करू वाटते तोपर्यंत करा. तुमच्या पुण्यात भर होते, तुमचे आयुष्य सुखासमाधानाने व्यतीत होते, तुमच्या सुखात अजून भर होते. त्यामुळे गुरुवारी या गोष्टी करायला अजिबात विसरू नका, अवश्य करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.